नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
अक्कलकुव्याचा ऐतिहासिक सोरापाडा यात्रोत्सव आजपासून. सातपुड्याच्या कुशीत घुमणार महाकाली मातेचा जयघोष. कोट्यवधींची उलाढाल, देखणा बैलबाजार आणि श्रद्धेचा महाकुंभ. तीन राज्यांतील भाविकांची पावले सोरापाड्याकडे. नमस्कार. सातपुड्याच्या पर्वतरांगांमधील श्रद्धेचे महापीठ आणि अक्कलकुवा तालुक्यातील भूषण असलेल्या सोरापाडा येथील श्री महाकाली मातेच्या यात्रोत्सवाला आज सोमवारपासून 2 फेब्रुवारी मोठ्या जल्लोषात सुरुवात होत आहे. 200 वर्षांची ऐतिहासिक परंपरा लाभलेला हा उत्सव केवळ धार्मिक सोहळा नसून महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या तीन राज्यांच्या संस्कृतीचा आणि व्यापाराचा एक भव्य संगम ठरणार आहे. काठी संस्थांच्या राजांच्या श्रद्धेतून साकारलेले हे मंदिर आज लाखो भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. 1919 पासून सुरू झालेली ही परंपरा आजही तितक्याच दिमाखात सुरू आहे. काल संध्याकाळी तालुक्यातील विविध गावांतून आलेल्या मानाच्या तगदरावांच्या मिरवणुकीने अक्कलकुवा परिसर दुमदुमून गेला. आज माघ शुद्ध पौर्णिमेच्या मुहूर्तावर काठी संस्थानिकांच्या हस्ते पहिली आरती होऊन यात्रेचा मुख्य सोहळा पार पडणार आहे. यात्रेचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे सातपुड्यातील भव्य बैल बाजार. यावर्षी बाजारात खिल्लारी, गावठी आणि नागोरी जातीच्या देखण्या बैलांची मोठी आवक झाली आहे. शेती व्यवसायासाठी लागणाऱ्या लाकडी व लोखंडी बैलगाड्यांची मोठी बाजारपेठ येथे सजली असून या 5 दिवसांत कोट्यवधी रुपयांची उलाढाल अपेक्षित आहे. बालगोपाळांसाठी आकाशाला भिडणारे पाळणे, रेल्वे आणि चित्तथरारक मौत का कुवा, महिलांसाठी सौंदर्य प्रसाधने, संसाराला लागणारी पितळी व स्टीलची भांडी आणि खेळण्यांची हजारो दुकाने, खाद्यप्रेमींसाठी गरमागरम जिलबी, भजी, रसवंतीगृह आणि रसाळ संत्री केळी यांची रेलचेल. यात्रेच्या यशस्वी नियोजनासाठी मंदिराचे विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष तथा आमदार आमशा पाडवी आणि उपाध्यक्ष पृथ्वीसिंग पाडवी यांच्यासह संपूर्ण समिती अहोरात्र परिश्रम घेत आहे. भाविकांच्या सोयीसाठी पिण्याचे पाणी, आरोग्य सुविधा आणि कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. शतकी परंपरा असलेल्या या चैतन्यमयी यात्रेला सहकुटुंब उपस्थित राहून महाकाली मातेचे दर्शन घ्यावे आणि सातपुड्याच्या या वैभवशाली संस्कृतीचा आनंद लुटावा, असे आवाहन सोरापाडा देवस्थान ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. Taloda वृत्तांकन न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, अक्कलकुवा.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.